गणित दिलेलं आहे, चोपन्नशे रुपयाची वस्तू पंचवीस टक्के तोट्याने विकली तर वस्तूची विक्री किंमत किती? आता बघा, चोपन्नशे रुपयाची तुमची जी पद्धत आहे ती सांगतो मी. चोपन्नशे रुपयाची गोष्ट आहे, पंचवीस टक्क्याने विकली म्हणजे पंच्याहत्तरचे शंभर करणार तुम्ही आणि जे काही उत्तर येणार ते इथे लिहिणार. ठीक आहे, हे तुम्हाला रट्टा माहिती झालेला आहे. पण आता दुसरी पद्धत काय, तर पंचवीस टक्के पंचवीस टक्के टक्केवारीचं चिन्ह दिसलं तर आपण काय करतो, भागीला शंभर करतो. मग पंचवीस भागीला शंभर, मग किती येणार आहे, तर इथे पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, म्हणजे एक छेद चार. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की चार जर भाग तुमच्याकडे होती तर त्यापैकी किंवा खरेदी किंमत खरेदी किंमत जर चार असेल तर तुम्हाला वरती अंशात पंचवीस टक्के, चारचा एक भाग म्हणजे चारवरती एक म्हणजेच काय पंचवीस टक्के होतं, तर प एक रुपयाचा काय झाला असणार आहे, तोटा झालेला असणार आहे. म्हणजे चार रुपयाची गोष्ट घेतली तुम्ही, त्यावरती एक रुपया तोटा सहन केला तर विकली कितीला असणार आहे, ही झाली तुमची खरेदी चार रुपयाची आणि विक्री कितीची झाली तर तीन रुपयाची. ठीक आहे, तर चार रुपयाची गोष्ट तीन रुपयाला विकली. इथं काय म्हटलंय, चोपन्नशे रुपयाची गोष्ट तर विक्री किंमत किती, म्हणजे चार रुपयाची गोष्ट नसून चोपन्नशे रुपयाची आहे, तर तीन रुपये बरोबर किती, तिरकस गुणाकार करा, तुम्हाला काय भेटणार आहे, चोपन्नशे गुणिला तीन छेदात चार. मग इथे चारने भाग दिला, चार एक चार, खाली उरला एक, चार चार त्रिक बारा, खाली उरले दोन, चार पंचवीस आणि तेराशे पन्नास, हा झिरो, पाच त्रिक पंधरा, हातचाला एक, तीन त्रिक नऊ एक दहा, हातचाला एक, तीन आणि एक चार, फोर झिरो फाय झिरो ही काय असणार आहे, वस्तूची विक्री किंमत असणार आहे, फोर झिरो फाय झिरो. जर तुमचे कोणतेही ग गणिताचे प्रॉब्लेम असतील, प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे आणि त्या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता, त्याला काही एक लिमिट नाही आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही एकाच महिन्यात माझा कोर्स संपू शकता. त्यामध्ये कोणता कोणता व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.